चढाई चालू केलेली आहे आणि शॉर्टकट करतोय आम्ही, खडी चढाई. सो आता थोडा पाऊस गेला, पाऊस गेल्यामुळे मी थोडं मतलब व्लॉगिंग करूया, पण चढाई थ्रिल आहे, थ्रिल. तुम्ही बघू शकता आता मी थांबलोय. आता इथून पाच दहा पाच मिनिटं लागतील मंदिर पोचायला. आणि बघा लोक अशी येत आहेत चालत चालत. आणि पाऊस बघा, पाऊस चालूच आहे, पाऊस चालूच आहे. तुम्ही बघू शकता तुंगनाथ मंदिर वरून स खाली पूर्ण आता फॉगमध्ये आहे सर्व, त्याच्यामुळे काही दिसत नाही. हे इकडं आम्ही आता चंद्रशिलेला जातोय, बघायचे तुम्हाला. हे बघा, हे शॉर्टकट आणि ह्या पॉइंटला जायचं इथं. हे बघा, हे जे मंदिर दिसतंय ना त्या पॉइंटला जायचंय. चंद्रशिला बघितलं आणि आता रिटर्न निघायला चाललोय. आणि काल आम्ही हा रूम घेतलेला आणि आता आमची ऑलमोस्ट तयारी झालेली आहे. आता आपण निघणार आहोत तुंगनाथ ट्रेक करायला. इथून साठ किलोमीटर आहे तुंगनाथ. अं, साठ किलोमीटर तर नॉनस्टॉपच मारायचे आहेत ऑलमोस्ट. त्याच्यानंतर तीन तासाची ट्रेक आहे, ती ट्रेक करून तुंगनाथ दर्शन करून खाली उतरायचं आहे आणि पुढे बद्री बद्रीनाथला जायचं आहे. त्यामुळे आम्ही आता लवकरात लवकर, ॲक्च्युली सहा वाजता निघायचं टायमिंग होतं, पण सात वाजले.
आता जस्ट थोडासा पाऊस, आम्ही बाहेर पडत होतो तेव्हा पाऊस लागला म्हणून मी कॅमेरा वगैरे सर्व आतमध्ये ठेवलं आणि रेनकोट घालायला घेतला तोपर्यंत पाऊस गेलेला होता. आणि इकडं पूर्ण असं मध्ये मध्ये नाही रस्ता थोडासा धसलेला आहे. बाकी फॉग बघू शकता तुम्ही. इथं घर बघा एकदम पहाडीच्या ह्याच्यात असतात, म्हणजे लँडस्लाईड झालं किती काय काय घेऊन जाणार ते बघा. आणि हे वर फॉग बघा, व्ह्यू बघू शकता तुम्ही, हे बघा व्ह्यूच व्ह्यू आहे, स्वर्ग. हे बघू शकता स्वर्ग, स्वर्गच जणू.
चला आता चहाला भेटू आपण. व्ह्यू काय सुंदर व्ह्यू आहे बघा, घर आणि हे बघा पूर्ण फॉगच फॉग, पहाडी इलाका, पहाडी लाईफ. तर आता मी गुप्त काशीला आलो. गुप्त काशी. आता इथं विषय असा आहे की आम्ही नाही थांबत आहोत, कारण काय साठ किलोमीटर जायचंय ना. मग आता अजून इथे एक तास वेस्ट करण्यापेक्षा पुढे कुठेतरी. हे बघा रुद्रप्रयाग हरिद्वार दोनशे सहा किलोमीटर आहे जिथून आम्ही आलो. बेचाळीस किलोमीटर रुद्रप्रयाग आहे इथून. आणि हे गुप्त काशी, गुप्त काशीला आम्ही पोहोचलेलो आहे. एक छोटासा ब्रेक घ्यायचा विचार होता, पण आता आम्ही असं डिसाईड केलंय की नाही घ्यायचंय. आणि हा व्ह्यू बघू शकता तुम्ही. आणि कशी एक इथं एकदम गाडी ना एक थोडी सावकाश चालवावी लागते, कारण का इथं एकदम टर्न आहे. हे बघा आता इथं डोंगराला पूर्ण खोदून हे टर्न काढलेले आहेत आणि शार्प यू टर्न आहे. तर आता मी गुप्तकाशीच्या पुढे, म्हणजे गुप्तकाशीलाच आम्ही शॉर्टकट मारला आणि शॉर्टकट मारून आता आम्ही ओंकारेश्वरला जातोय. हा थोडासा रस्ता थोडा खराब आहे, नाईटसाठी तर अजिबात नाही, डे ड्रायव्हिंगसाठीच आहे. नाईटला तो चुकून गाडी चालू नाही, पण ओके. तिथून आता फाटा जाणार आहे बोलतात ते. थोडा शॉर्टकट भेटला आम्हाला. हा असा इथून शॉर्टकट आहे. शॉर्टकट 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 घेऊनच चाललोय आता आम्ही. खराब प्लस सडनली युटर्न आहे, सडनली. सो इथून थोडं जपून चालवावं लागतं.
तर मित्रांनो काय, अरे माझा इंडिकेटर चालू होता मगापासून, इंडिकेटर चालू होता माझा. तर मित्रांनो आपण अरे इथं पोहोचलो पण आपण. What is what is going on bro, what is going on? तर फायनली आम्ही ओंकारेश्वरला पोहोचलोय. ओंकारेश्वरला दर्शन घेऊन इथं किती वाजले आता? पावणे नऊ वाजले. तरी इथं दुकानं तशी ओपन झालेली नाहीयेत. हॉटेल जय पॅलेस सगळं बंदच आहे तिथं. थांब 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 थांब, थोडं ट्रॅफिक आहे.
जाईल रे.
इथे लावूया ना. पोहे बी आहे तिथे, नाश्ता पण करू ना. मंदिरच्या आतल्या परिसर हे बघू शकता, टेम्पल शंखनाद होत आहे, शंखनाद. तर आता आम्ही दर्शन वगैरे घेऊ. दर्शन वगैरे घेतल्यानंतर मग बघू शकता तुम्ही व्ह्यू. तर भाई दर्शन भोग, आता भोग लागत होता त्यामुळे आम्ही थांबलो. देवाला भोग लागला. भोग झाल्यानंतर आम्ही दर्शन घेतलं तिथं. आणि दर्शन घेऊन आता थोडस नाश्ता बिष्टाचं चाललंय, काय करायचं बघतोय. इथं पन्नास रुपये पोहा प्लेट, पोहा वगैरे ना पन्नास, इडली मेंदूवडा काहीतरी होतं ते ऐंशी रुपये. दाबून रेट आहे तिकडे, दाबून म्हणजे कळत नाही नक्की महागाई आहे की खरंच येतं, म्हणजे ते रेट वर्थ आहेत की नाही हे आम्हाला नाही माहित, पण रेट थोडे महाग आहे तिकडं. सर्वच खाण्याचे रेट सगळ्याच हॉटेलमध्ये ऑलमोस्ट महागच आहेत थोडे. ट्रान्सपोर्टेशन इश्यू असेल मे बी किंवा काय माहित. लाईट काहीतरी नाश्ता करतो आणि चहा पितो. ए ए एक दोन पोहा प्लेटच घेऊया, दोन घेऊया आणि पुढे अजून नाश्ता करूया. बघूया. तो होडी राहिला तिकडे विसरला. तर हे नाश्ता आम्ही काय खातो तर पार्लेचे पुडा आणि चहा खातो इथं. बजेट थोडं आम्हाला हे करायचंय, सेव्ह करायचंय, ओव्हरफ्लो नाही झालं पाहिजे म्हणून आम्ही.
कारण अजून सहा दिवस काढायचे.
आणि सहा दिवस काढायचे आम्हाला. सो आता हे चहा बिस्किट खाऊन, कारण ट्रेक केल्यावर पण भूक लागेल तेव्हा खावं लागेलच.
आणि जर तुम्ही ओंकारेश्वर ओंकारेश्वरला आले तर तुम्हाला सगळं जे किमतीत आहे नॉर्मल त्याच प्राइसला मिळणार ओंकारेश्वर.
हा हा ओंकारेश्वरला. हा, पण पोहा बिहा पन्नास रुपये आहे. पोहा पन्नास, बिस्किट, हा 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 बिस्किट वगैरे इथं पाच रुपयालाच आहे.
हा नाही नाही जे बिस्किट्स आहेत, वेफर्स आहेत, केदारनाथ सारखं नाही की पाच रुपयाचं पन्नास रुपयाला मिळणार.
हा, पार्ले पार्लेचं पुढं पाच रुपयाचं आहे. मस्त. कसं आहे वगैरे घेतलं, लाईट नाश्ता पण केला. आणि आता आम्ही
आलू भुजिया वगैरे घेऊन ठेव.
ट्रेकिंगच्या वेळी ना वाटेत हा तसं आहेत म्हणा. बिस्किट आहे, क्रॅकजॅक वगैरे बिस्किट आहे, भुजियाने ताण लागेल. तर आपण आता जस्ट निघालोय आणि हा व्ह्यू बघू शकता तुम्ही. पहाडावर घर, हॉटेल आहे वाटतं हे, लॉज टाईप. आणि रस्ता एकदम नॅरो आहे इथं, पण मस्त आहे. सो रिजन्सी काय काहीतरी हॉटेलचं नाव आहे, हॉटेलचं काहीतरी नाव वॉटर क्रॉसिंग. वॉटर क्रॉसिंग करून आपण चाललोय आता ओम तुंगनाथ.
World highest temple.
कुठचा तुंगनाथ? ओके, वर्ल्डचा हायेस्ट टेम्पल आहे तुंगनाथ.
नाश्ता केला आम्ही, लाईट नाश्ता केला. हो, लँडस्लाईड झालेली आहे इथं पण. इथं जागोजागी लँडस्लाईड कॉमन आहे, म्हणजे लँडस्लाईड होणार. आणि रस्त्याचं बघा पूर्ण हालतच बेकार झालेली आहे लँडस्लाईडमुळे.
पहाड़ों के पीछे वाली दुनिया ते पण.
आओ तुम्ही बताता हो पहाडों की पीछे वाली दुनिया. हे बघा कुत्तू नाना बसलेत. हे कुत्र्या कुत्ते बघा. आणि आपलं आता ऑफ रोडिंग चालू होणार आहे इथं. अजून किती किलोमीटर आहे तुंगनाथ?
अठरा.
अठरा किलोमीटर अजून जायचंय.
पन्नास पकड. साडे अकरा, साडे अकरा.
साडे अकरा पर्यंत पोहोचू आम्ही. आणि आता ऑफ रोडिंग थोडं चालू झालंय. बघू शकता, पण तसं चांगला रोड. ऑफ रोडिंग म्हणजे एकदम हे नाहीये.
Living life every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. Fuck me, I'm looking in the mirror, so foggy, but I've never seen clearer. I don't really think anyone can save me, and honestly, I'm not really sure I want saving. I like to be my own worst enemy. There's no risk if you don't try at anything, so I'ma just keep buying everything. See you in the next life, hope to be a better me. I don't think that my head's on straight, gotta flip it and grip it and go and get an x-ray.
ते आम्ही तुंगनाथला पोहोचलो.
What's wrong with me? I just feel weight pushing on my chest.
इथून हा हा बघा, हा इथून गेट आहे जो, हा बघा हा गेट आहे. इथून ट्रेकिंग चालू करायची आहे. आम्हाला तीन चार तास लागतील ट्रेकिंग करायला. आणि आता आम्ही सर्वजण ट्रेकिंग करायला चाललोय. तुंगनाथ तुंगनाथ ट्रेकिंग इथून स्टार्ट करायची आम्हाला तुंगनाथची ट्रेकिंग. चढाई चालू केलेली आहे आणि शॉर्टकट करतोय आम्ही, खडी चढाई. सो आता थोडा पाऊस गेला, पाऊस गेल्यामुळे मी थोडं मतलब व्लॉगिंग करूया, पण चढाई थ्रिल आहे, थ्रिल.
कुछ ज्यादा ही शॉर्टकट ले लिया है. हमारे विपुल भैया है, उन्होंने बोला ये यहाँ से ही जाते हैं. <laughs> तो ये खडी चढाई बे. बघू शकता. आता मी थोडी रेस्ट घेतली, एक शॉर्टकट मारला, रेस्ट घेतली. आता पुन्हा अजून एक शॉर्टकट मारायचा विचार चाललाय, पण तुम्ही मारू नका, श्वास फुलतो. स आता अजून दोन किलोमीटर आहे, बघू दोन किलोमीटर अजून काढायचे आहेत, मग पोचून जाऊ. और ये देखो लोग आ रहे जा रहे. असं इथं घोडेवाले पण दिसतील. किती अं, बाराशे ते तेराशे वेटनुसार आहे, पण बाराशे ते तेराशे रुपये घेतात ते वरून, आणि जायचं आणि यायचं दोन्ही पण. आणि नुसतं जायचं असेल तर आठशे नऊशे रुपयामध्ये ते वर सोडतात घोडेवाले. तर ते पण तुम्ही ऑप्शन आहे, ते पण घेऊ शकता घोड्याचा. आता आम्ही पोचलो, इथं घोडा पार्क केलेला आहे आणि आमचा मित्र पण चालत येतोय. तुम्ही बघू शकता आता आम्ही थांबलोय. आतून इथून पाच दहा पाच मिनटं लागतील मंदिर पोचायला. आणि बघा लोक अशी येत आहेत चालत चालत. आणि पाऊस बघा, पाऊस चालूच आहे, पाऊस चालूच आहे. आणि लोक बघू शकता. आणि असं हे इकडं हॉटेल वगैरे, हॉटेल बंद आहे ते. आणि हे बघा इकडं इथं स्टॉल वगैरे आहे. तर आता पाऊस पूर्ण असल्यामुळे ना मला ब्लॉग करताच आलेला नाही, पण हे बघू शकता तुम्ही ॲटमॉस्फिअर बघा. भाई फायनली पोहोच गए तुंगनाथ. हे बघा तुंगनाथ, तुंगनाथचा नजारा. पाऊस कंटिन्युअस आम्हाला भेटलाय, कंटिन्युअस, तो पण भरपूर आहे. त्याच्यामुळे थोडं शूट पण करताना आलं, प्लस आम्हाला चालताना पण हे होत होतं, हात वगैरे पूर्ण फ्रीज होत होते, कारण टेम्परेचर पण डाऊन आहे. पण आता इथं थोडं ना ऍक्च्युली माईक जोडला असता, पण माझे हात बी सर्वच ओले आहेत. पण हे बघा इथं असे लोक आलेले आहेत व्हिजिटसाठी. तर आता आधी दर्शन घ्यायचंय, आधी दर्शन घेऊ, नंतर बघू. पुन्हा चंद्रशिला पण आम्हाला जायचंय, आम्हाला ते, ते पण कव्हर करायचंय. पण आता आधी आम्हाला हे तुम्ही बघू शकता तुंगनाथ मंदिर वरून स खाली पूर्ण आता फॉगमध्ये आहे सर्व, त्याच्यामुळे काही दिसत नाही. हे इकडं फॉग वगैरे आहे. आणि इकडे हे बघा मंकी, इथं मंकी आहेत, वर आलेले आहेत मंकी. हे बघू शकता आणखी आणि पाऊस तरी हलका हलका चालू आहे. हे आपले भैरवनाथ महाराज, भैरवनाथांचं मंदिर आहे. पूर्ण पहाडी बिहाडी आहे इथं. आणि बघू शकता. आणि आता आम्ही आता आम्ही इथून चंद्रशिलेला जाणार आहोत. एक दीड किलोमीटरची ट्रेक आहे, ती ट्रेक करून मग रिटर्न वापसी करणार आहोत. सो आता पावसामध्ये थोडं हे आहे, त्याच्यामुळे आता बघू कसं काय आहे ते. पुढे समोर घे, काय केलं अजून. हां, हे आता मित्र शूज वगैरे घालतात. आता आमची नेक्स्ट ट्रेक आहे चंद्रशिला. चंद्रशिलाला हाऊस the जोश. हे इथं तुंगनाथ टेम्पल आणि इथून बघू शकता तुम्ही चंद्रशिला जायला एवढं असं चढून जायचं. तुम्हाला दाखवते माणूस कुठं गेले बघा, हे बघा झूम करून दाखवतो. हे बघा हा माणूस टॉपला आहे एकदम. हे बघा हा माणूस इथं टॉपला आहे आणि हे बघा एवढा टॉप आहे.
खालीच थांबूया, खालीच स्टे घेऊया.
आणि आता आम्हाला चालायचंय एवढं वरपर्यंत. Trekking trekking world highest point बोलो या जो भी टेम्पल बोलो ये है. तो हे बघा ढग, सीनरी, ब्युटी ऑफ उत्तराखंड, देवभूमि.
देवभूमी.
और चलना चालू करते.
आम्ही आता चंद्रशिलेला जातोय. बघायचे तुम्हाला, हे बघा, हे शॉर्टकट आणि ह्या पॉइंटला जायचं इथं. हे बघा, हे जे मंदिर दिसतंय ना त्या पॉइंटला जायचंय इथून. आणि हा रस्ता नाही, हा शॉर्टकट आम्ही मारलाय. हा बघा, हा इथून रस्ता आहे. हे बघा, ही जी लोक आहेत ना, हे बघा खालून तिथून जायचं. हे बघा इथून खालून असं खाली इथं, हे बघा इथं हे तुंगनाथ. आणि एवढं आम्ही वर आलोय चालून पहाड. आणि हे बघा इथून असं शॉर्टकट जायचंय आम्हाला. तर आता डायरेक्ट चंद्रशिला, बरंच वर आहे पॉईंट. वाटतो तेवढा जवळ पण नाही आणि वाटतो तेवढा लांब पण नाही. फक्त स्टॅमिनाचं, तुमचं स्टॅमिना किती आहे त्याच्यावर आहे. काय म्हणतोय विपिल, जोरात बोल, कशी आहे फिलिंग?
एकदम मस्त,
मोठ्यान बोल.
एकदम मस्त.
हा, कारण माईक नाही लावलाय, माईक लाय.
काही नाही.
हे बघा अजून दोन माणसं अजून चढतायत आपली.
आता बघ, आता बघा, दृश्य दाखवा जरा वरचं.
हा हो, लगेच बघा फॉग यायला सुरुवात झाली. बहुतेक आम्हाला पण नाही भेटणार आहे, व्ह्यू नाही भेटणार आहे. दमायला होतंय पण ट्रेकिंग करायची आहे. अजून बरंच वर आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा ट्रेकिंग, इकडं वर जायचंय आपल्याला. हे बघा, हे स्टेप बाय स्टेप दाखवलं. इथं जायचंय ह्या पॉइंटला. हे बघा इकडे जायचंय चालत. आणि एवढा खालून आलो पण आम्ही. हे बघा भाई लोक, फायनली मिशन अचीव, चंद्रशिला. हे बघा, तरी आम्हाला तास दीड तास लागला, तास दीड तास लागला, पण फायनली पोचलो, स्किप नाही केलं. आणि ही ब्युटी बघा, फक्त ब्युटी.
हे बघा, हे बघा पहाड येत आहेत ते बघा फक्त. तर फायनली आता आम्ही निघतो इथून, कारण पाच वाजलेत, पाच वाजलेत. एकदा व्ह्यू व्ह्यू बघा, बघू शकता दोन्ही चारी साईडला व्ह्यूज आहेत. आणि आता निघू, कारण खाली पण जायचंय आम्हाला. तर फायनली चंद्रशिला रीच झालो. चंद्रशिला बघितलं आणि आता रिटर्न निघायला चाललोय. तर मस्त आहे. आता आम्ही आमचं आमचं नशीब चांगलं आहे, म्हणजे आम्हाला ना वातावरण क्लिअर भेटलं. नाही तर आता आमच्या आधी जे गेले ना त्यांना वातावरण क्लिअर नाही भेटलं, अचानक फॉग भरतो. आता हे बघा आता भरायला सुरुवात झाले, पण आता आम्ही बघितलं आणि आता वापसीला चाललोय. इथून आम्ही पहिलं तुंगनाथ मंदिर जाणार आणि तिथून डायरेक्ट रिटर्न खाली जाणार आहोत रोडला. आणि तिथून आता आयदर तिथं स्टे करू किंवा मग जाऊ, ते खाली गेल्यावर डिसाईड करू. कारण आता वाजले किती, साडेचार वाजलेत, त्यामुळे साडेपाच साडेचार वाजले. सो आम्हाला लवकरात लवकर इथून निघायचं आहे. सो जाताना आता मी ब्लॉग एवढा नाही शूट करेन. सो आता आपण इथंच ठेवू आयदर, किंवा मग रात्रीचा एक रूम रूमला गेल्यावर एक एकदा ब्लॉग करेन. बाकी एकदा पुन्हा एकदा
तो भरत आया क्या?
तो चलते.
ये लाठी पकड़, मैं दर्शन कर लूं.
सो आता आम्ही उतरायला घेतोय आणि पोचू आम्ही आता, म्हणजे वरून अं... अरे मी नाव विसरलो यार, काय ते आपण गेलो कुठे ते वर एकदम हां चंद्रशिला.
चंद्रशिला.
चंद्रशिलावरून आम्ही तुंगनाथला पण आलो आणि तुंगनाथून आता खाली पण आलोय बऱ्यापैकी. आणि आम्ही आता उतरायला घेतोय. वाजले आता साडेपाच, पावणे सहा व्हायला आलेत. सो आम्हाला जेवण बिवून मला वाटतं इथं स्टे करावं लागेल, जाण्याची इथं पॉसिबिलिटी थोडी कमीच आहे. आणि हे बघा व्ह्यू संध्याकाळचा. हा
बघा ना खाली किती वाजता उतरतो.
तर हा सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये असा व्ह्यू असेल.
हा असा व्ह्यू बघा तुम्ही.
आम्हाला सकाळी बारिश खूप भेटली, खूप खूप खूप.
खूप पाऊस, अजिबात व्हिडिओ काढायला नाही पाहिलं, फोटो काढायला आणि चालायची हिंमतच नाही.
हा चालायची हिंमत म्हणजे हात लिटरली सून होत होते, सून हात सून होत होते.
हा फुल पडलेले.
पण अचीव केलं.
देवाची कृपा.
आणि बरेचसे लोक ह्याला नाही गेलेत, ते अं, चंद्रशिलाला नाही गेलेत, पण आम्ही गेलो, जाऊन आलो. पण खरंच चंद्रशिला वरतीत पण आहे आणि तेवढंच लांब पण आहे.
बघा ना गाईस, व्ह्यू व्ह्यू तर बघा.
हा व्ह्यू बघू शकता तुम्ही.
टॅप कर.